मंडळी, ठरलं तर मग या मालिकेतील अस्मिता हे पात्र साकारणारी प्रसिद्ध अभिनेत्री मोनिका दबडेचं डोहाळे जेवण मोठ्या थाटामाटात पार पडलं. मोनिकाचं डोहाळे जेवण ठरलं तर मग या मालिकेच्या सेटवरच पार पडलं. तिच्या डोहाळे जेवणासाठी सेटवर सुंदर अशी सजावटी करण्यात आली होती. याशिवाय मालिकेतील सर्वच अभिनेत्री जसं की जुई गडकरी, ज्योती चांदेकर, प्रिया तेंडुलकर, प्राजक्ता दिघे, श्रद्धा केतकर, दीना दांदडे, मयुरी मोहिते, केतकी पालव या सर्वच अभिनेत्रीने एकत्र येऊन मोनिकासाठी डान्स सुद्धा केला. अभिनेत्री आई होणार असल्याने तिचे सगळेच लाड आणि कौतुक करत होते. मोनिकाला तिचे आवडते पदार्थही खाऊ घातले. ठरलं तर मग या लोकप्रिय मालिकेच्या निर्मात्या सुचित्रा बांदेकर यांनी देखील या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती लावली. तर मोनिकाने डोहाळे जेवणासाठी सुंदर अशी साडी नेसून पारंपरिक लुक केला होता. यावर फुलांचे दागिने, साडीवर आई असं लिहिलेलं बॅच, हातात फुलांची परडी या लुकमध्ये मोनिका खूपच छान दिसत होती. या कार्यक्रमात मोनिका आणि तिच्या पतीने एकमेकांसाठी खास उखाणेही घेतले. तर ठरलं तर मग या मालिकेत मोनिका दबडे साकारत असलेलं अस्मिता हे पात्र तुम्हाला कसं वाटतं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.